राजकारण आता त्यांनी इतकं गलिच्छ केलेलं आहे की ते राजकारणावर सर्वसामान्य माणसाचा विश्वासच नाही.
रिक्षावाल्यांच्यासाठी नाही कल्याणकारी मंडळ काढतो म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. ते रिक्षा चालक असून सुद्धा त्याच्यावरती काय अंमलबजावणी झालेली नाही आहे.
तुम्ही दोघं भाऊ परत एकदा शिवसेनेमध्ये या आणि मेन shivsena आहे ती तुम्ही एक अखंड shivsena ठेवावी.
आज हाफ तिकीट केलेलं आहे महिलांचा, आज आमच्या उपासमारीची वेळ आली आम्हाला, त्याचं काय त्यांना देणं घेणं नाही आहे.
हे यांचे यांना बघणार, अपात्र कुणाला करायचं कुणाला नाही हे ठरवणार. यात जनता बिनकामाची हालहालीत होऊन मरायला लागली.
तुम्ही सर्वसामान्य लोकांचा विचार करावा आणि मग तुम्ही तुमचं राजकारण करावं.
आज विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आमदार अपात्रतेबाबत निकाल देणार आहेत. याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. मात्र कोल्हापुरातील सर्वसामान्य नागरिकांना या निकालाकडं, या जे काही राजकारणाचा कारभार सुरू आहे याबद्दल काय वाटतंय, त्यांचा कौल कोणाकडे आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. मी सध्या उभा आहे कोल्हापुरातील मध्यवर्ती बिंदू चौकामध्ये. आपल्यासोबत काही रिक्षा व्यावसायिक आहेत कोल्हापुरातील, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. काय वाटतंय आज निकाल आहे, निर्णय कोणाच्या बाजूने लागेल हे माहिती नाही, पण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
मी खऱ्या अर्थानं पाहतोय की माझं लहानपणापासून पाहतोय की माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची ही खरी shivsena आहे. आज त्यांनी shivsena वाढवली, त्यांचं महाराष्ट्रामध्ये मोठं योगदान आहे. त्यांनी कधी जातपात असं कधीही केलेलं नाही आहे आणि सर्वसामान्य त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मुंबई म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्राची शान आहे. आज तिथं shivsena असते, परंतु काही कारणास्तव माननीय शिंदेसाहेब बाहेर पडले असतील शिवसेनेतून आणि त्यांनी दुसरीकडे गेले, आपली सत्ता स्थापन केली, पण त्यांची shivsena ती होऊच शकत नाही. मेन shivsena ही माननीय Uddhav Thackeray साहेबांचीच आहे. आणि माझं मत तर असं आहे, जे काही निकाल लागेल तर Uddhav Thackeray साहेबांच्या पाळण्यात जावं. कारण का जे सत्यता आहे ते पूर्ण जनतेला माहिती आहे आणि जनतेकडनं कौल घेऊन त्यांनी वास्तविक हा निकाल दिला पाहिजे. जेणा असं नाही आहे की बाबा दबावशाही हुकुमशाही पद्धतीने कुठलाही निकाल घेता कामा नये. जे काय आमदार असतील त्यांना अपात्रता अजिबात करू नये ही आमची इच्छा आहे. आणि काय असेल ते मूळ मुद्दा म्हणताना खरी shivsena कोण आहे याची पडताळणी सर्वांना माहिती आहे. त्याच्यावरती शहानिशा करून त्यांनी Uddhav Thackeray साहेबांच्याकडनं कौल दिला पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा आहे.
पण एकीकडं Uddhav Thackeray देखील मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं आहे. आता eknath shinde गेल्या 2 वर्षांपासून मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांचा असा दावा आहे की मी चांगला कारभार केलेला आहे, त्यामुळं आमच्याकडं निकाल येईल असंही त्यांना वाटतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी मान्य करतो की माननीय शिंदे साहेबांचं कार्य चांगलं आहे, मी सुद्धा मान्य करतो.
त्याचाच का दुमत नाही आहे, परंतु तेवढंच Uddhav Thackeray साहेबांचं पण कार्य चांगलं आहे. त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आपला maharastra सांभाळलेला आहे, लक्षात ठेवा. त्या टायमाला तुम्हाला त्यांचं चांगलं कार्य वाटलं आणि आत्ता म्हणता तुम्ही माझं कार्य चांगलं आहे. अहो साहेब, तुमचं पण कार्य चांगलं आहे, Uddhav Thackeray साहेबांचं पण काम चांगलं आहे. माझी इच्छा तमाम महाराष्ट्रवासियांची ही इच्छा असणार आहे की तुम्ही दोघं भाऊ परत एकदा शिवसेनेमध्ये या आणि मेन shivsena आहे ती तुम्ही एक अखंड shivsena ठेवावी.
साहेब, तुम्हाला काय वाटतंय, आज जो काय निकाल आहे तो कसा लागेल आणि कोणाच्या बाजूने लागेल?
मुळात राजकारण आता त्यांनी इतकं गलिच्छ केलेलं आहे की ते राजकारणावर सर्वसामान्य माणसाचा विश्वासच नाही आहे. कारण कसं आहे, माझा नेता म्हणा किंवा माझी बाजू म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा राहतो. शेवटी मतदार हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मतदारांनी जर आपलं मत त्या व्यक्तीला दिलं तर तो निवडून येणार आहे, अन्यथा त्याला कोण विचारत नाही आहे. हा राहिला आपला सर्वसामान्य माणूस. पण सर्वसामान्य माणसाला विचारतात कधी? 5 वर्षातून एकदा विचारतात. त्याच्या काय समस्या आहेत, त्याच्या काय गंभीर अवस्था काय आहे, त्याची काही बघत नाहीत. माझं तर एक मन आहे साहेब तुम्हाला की मीडियामार्फत तुम्ही त्यांना एक जागं करा, त्यांना की अशा पद्धतीने जागं करा की आज एक युवा पिढी आपल्याबरोबर आहे. युवा पिढीचं भवितव्य काय, त्यांना अजून नोकऱ्या नाही आहेत. त्यांचं भवितव्य असं आहे की अधांतरी सगळं लटकत चाललेलं आहे. हे फक्त आपलं राजकारण करतात, अशा पद्धतीचं राजकारण करतात की त्याच्यामध्ये त्यांनी जनतेचा विचारच करत नाहीत, फक्त मतदारापुरतं किंवा मतदानासाठी त्याचा वापर करतात. आता मग राहिला प्रश्न कशाचा, राहुल नार्वेकरांचा. जे आता तुम्ही चालले मीडिया या नात्यात तुम्ही बघताय सगळं, पण आजचा जो निकाल आहे, 4 वाजता जो निकाल लागणार आहे, हा निकाल मला तर स्वतः एक सामान्य म्हणून मला असं वाटते की त्याच्यामध्ये तो निकाल ठाकरे साहेबांच्या बाजूने लागणार नाही आहे. त्याचं कारण का, तर त्यांनी जे काय वरच्या पद्धतीने जे सगळं मॅनेज केलेलं आहे, आता पद्धत आहे सगळी मॅनेजमेंटची, ते शिंदे असू दे ते असू देत. वास्तविक तसं जर बघितलं, ज्या वेळेला शिंदे नगरसेवक मंत्री होते तेव्हासुद्धा ती मिटिंग झाली त्यांची, त्यांना पण माहीत होतं की आपल्याला भाजपसोबत जायचं आहे की नाही ते, तेव्हा त्यांनी होकार दिला. आणि जेव्हा तुम्ही हे केलं त्याच्यानंतर तुम्ही त्यांना एकटं सोडून तुम्ही बाजूला गेला. आज आपले आधारस्तंभ आहेत ते किंवा आश्रयदाते आहेत, यांच्याशी तुम्ही असं या पद्धतीनं अशी काही करू नका. तुम्ही माझं म्हणणं कसं आहे, राजकारण करा जरूर, तुम्ही राजकारण करा जरूर करा, सामान्य माणसाचा जनतेचा विचार करा, घरोघरी सर्वे करा. तुम्ही आता जातीनिहाय जे करा लागलायसा त्याच पद्धतीने तुम्ही घरोघरी बाबा की एखाद्याच्या घरात जाऊन तुम्ही बघा की किती लोकं तुमच्यामध्ये सरकारी कर्मचारी आहेत, किती लोकांना नोकरी आहेत, किती लोकं काय करतात. हा एक ज्वलंत प्रश्न आहे साहेब आता.
पण एकूण मला सांगा, आज निकाल जो काही असेल, आगामी निवडणुकांमध्ये या निकालाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे का?
100%. कारण निकालाच्या बाबतीत असं झालेलं आहे की लोकांचं मला वाटतं ना 100% म्हटलं तरी काही त्याच्यामध्ये वावगं ठरणार नाही आहे. 100% जरी इथे असेल तर तो निकाल उद्धव ठाकरेच्या बाजून लागणार आहे. कारण का तर Uddhav Thackeray एक व्यक्ती अशी आहे, कोरोना काळामध्ये त्यांना कमी कालावधी मिळाला, पण ह्याची त्यांनी त्याची बदनामी काय केली त्यांची की त्यांनी काही केलंच नाही आहे, घरात बसून केलं. कारण तुम्ही बघितलेलं आहे कोरोना काळामध्ये एकही माणूस रस्त्यावर नव्हता, सगळे सुनसान शहर होतं, सगळे होतं, सगळे व्यवहार सगळे ठप्प होते, उद्योगधंदे ठप्प होते. अशा काळामध्ये त्या माणसाने जे काही केलं, आज माणूस जिवंत राहिला तर पुढच्या गोष्टी करू शकतोय. त्यांनी जे कार्य केलेलं आहे खरंच चांगलं केलेलं आहे. आणि माझं मत आहे की जनतेने पण त्यांच्या पाठीशी उभं राहून येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना पूर्ण बहुमत द्यावं.
एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतंय आजच्या निकालाकडे बघताना, तुम्ही कसं पाहताय?
आजचा निकाल जरी बघितला तर हा हक्कानं, कायद्यानं आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या कॉलनं हा उद्धव साहेब ठाकरेच्या बाजूनं लागणं हा महत्त्वाचा आहे आणि त्यांच्याकडनंच लागायला पाहिजे, त्यांच्याकडनं लागायला पाहिजे.
पुढे.
हे आमची मनानं नव्हं, हक्कानं गोष्ट आहे की त्यांची बाजू ही त्यांचीच आहे. उद्धव साहेबांची shivsena होती, त्यांचीच राहणार. त्या shivsena Uddhav Thackeray बाळासाहेब ठाकरेच्या यांच्यामधून ओळखली जाते. ह्याला नाव लावून बोर्ड त्यांचं चिटून ते मान्य करत नाही, आम्ही मान्य करत नाही. आमचा बघण्याचा कॉल कसा आहे उद्धव साहेबांच्याकडे, त्यांचे वडील कोण, आमचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. हा shivsena त्यांचीच आहे आणि त्यांच्याकडनं कॉल लागायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमची मतं मांडा.
नाही, आता जे निकाल लागायला पाहिजे की नाही ते उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडनंच लागायला पाहिजे. का तर ती कशी अभ्यासू व्यक्ती आहे काय. आता हे शिंदे जे आहेत की नाही, आता हे रिक्षा चालकच होते. आता ते रिक्षा चालकावरून आमदार झाले, आमदारावरून आता मुख्यमंत्री झाले आहेत. कारण काय त्यांचा दृष्टिकोन जे आहे का नाही ते गोरगरिबांच्या याच्या इथं करण्याच्या बरोबर व्यवस्थित नाही आहे त्यांना. फक्त ते याच्या आपल्या स्त्रियांच्यासाठी बस हाफ तिकीटमध्ये त्यांना फ्री असेच आहे त्यांचे हे आहेत. ते आपल्याला काय त्यांच्या योजना त्या पसंत नाही आहेत. रिक्षावाल्यांच्यासाठी का नाही कल्याणकारी मंडळ काढतो म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. ते रिक्षा चालक असूनसुद्धा त्याच्यावरती काय अंमलबजावणी झालेली नाही आहे. तर आमचं एक मत आहे की Uddhav Thackeray साहेबांची shivsena आहे आणि त्यांनाच ते त्यांचं हे व्हावं असं आमची इच्छा आहे.
तू काय सांगशील, एक तरुण आहेस, विद्यार्थी आहेस, तर तुला या निर्णयाकडे बघताना किंवा या राजकारणाकडे बघताना तुला काय वाटतंय?
जे काय आहे पहिल्यापासून जे आहे Uddhav Thackeray साहेबांची, बाळासाहेब ठाकरे साहेबांपासून स्वर्गीय, ते त्यांचीच shivsena राहायला पाहिजे, आमची ही इच्छा आहे.
आपण पाहिलं की सर्वसामान्य कोल्हापुरातील रिक्षाचालक म्हणतात की Uddhav Thackeray यांचीच ही खरी shivsena आहे, त्यामुळं हा निकाल त्यांच्या बाजूने लागावा अशी आशा ते व्यक्त करत आहेत. आपण अजूनही काही लोकांशी संवाद साधूयात आणि आपण जाणून घेऊयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. मी सध्या उभा आहे CPR चौक परिसरामध्ये. आपण या ठिकाणच्या काही नागरिकांशी संवाद साधूयात. काय वाटते आज विधानसभेमध्ये विधानसभा अध्यक्ष निकाल देणार आहेत, निर्णय देणार आहेत, कुठले पक्षाचे कुणाचे कुठल्या गटाचे आमदार अपात्र ठरणार आहेत, याबद्दल एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
शिंदे गटांची 16 आमदार अपात्र होणार नाहीत, उद्धव साहेबांचं होणार. ह्या लोकांचा निर्णय मी जनतेचा निर्णय होणार, तो शिंदे साहेबांच्या बाजूने लागेल.
मूळ shivsena ही Uddhav Thackeray यांची आहे असं ते म्हणतात, त्यांचे ठाकरे गटाचे सगळे आमदार पण हेच म्हणतात, तर त्यांच्या बाजूने निकाल लागणार नाही असं तुम्हाला असं का वाटतंय?
म्हणतात, बरोबर आहे. त्यांच्या बाजूने मी त्यांनी उद्धव साहेबांचं, बाळासाहेब ठाकरेंचे त्यांनी जे पूर्वीपासून ते सर्व आमदारांनी त्यांचं पाळलं, त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंचा आणि शिंदे साहेबांचाच निकाल लागणार.
तुम्हाला काय वाटतं एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आज काय निकाल असेल?
उद्धव साहेबांच्या बाजूने लागणार निकाल हा. शिंदे साहेबांचा 16 आमदार ते अपात्र होणार आहेत.
तुम्ही काय सांगाल?
आता आम्हाला काय सर्वसामान्य लोकांसाठी काहीच नाही आहे. जे काय आहे हे सगळं यांच्यासाठी चाललेलं आहे. सर्वसामान्य उपाशी मारायला आज हाफ तिकीट केलेलं आहे महिलांचं. आज आमच्या उपासमारीची वेळ आली आम्हाला. त्याचं काय त्यांना देणं घेणं नाही आहे. फक्त त्यांना त्यांचं फक्त कसं घर भरतील याचं चाललेलं आहे त्यांचं. बाकी त्यांना काय गोरगरिबांचा काही विचारच नाही आहे त्यांच्याकडे.
काय सांगाल एक तुम्हाला तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
माझी प्रतिक्रिया अशी आहे सर, कोण अपात्र झाला काय झाला त्याला जनतेला काय फरक पडणार नाही. काय असेल ते त्यांचं त्यांना ती करणार, जनतेचा यात काहीही संबंध येत नाही. हे यांचं यांना बघणार, अपात्र कुणाला करायचं कुणाला नाही हे ठरवणार. त्यात जनता बिनकामाचे हलहालीत होऊन मरायला लागली. आता आमच्या धंद्यावरनी किती हे झाले, 50% आरक्षण बायकांचं केल्यामुळं आमच्या धंद्याचं पूर्ण वाट लागलेली आहे. त्यामुळं कोण अपात्र झाला काय झाला या जनतेची गोरगरीब जनतेचे काही संबंध नाही. हे वरच ठरवतात हिनी काय असेल, त्यामुळं जनतेचा काही संबंध येत नाही याच्यामध्ये. आपण जनतेने दंगा जरी केला तर अपात्र व्हायचं काही कॅन्सल होणार आहे का त्यांचं? त्यांचं आधीच ठरलेलं असतं कुणाला अपात्र करायचं कुणाला नाही करायचं, का जनता ठरवती, हेच ठरवतात वर. त्यामुळे जनतेचा काहीही संबंध येत नाही.
राजकारण काय वर खाली होतच असते, त्या निकालाचा काय सामान्य माणसाला फरक पडणार नाही असं मला तर वाटते. सामान्य माणूस स्वतःचे काम हे राजकारणाचं काय आपल्याशी काय फरक पडणार नाही निकालचा, कोणाकडनं पण लागून दे.
काय सांगाल आज निकाल लागतोय, तुम्हाला काय वाटतंय या निकालाबद्दल? मला सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय मला सांगा.
मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून एवढंच सांगू इच्छितो की राजकारणी लोकांनी जे काय ज्या पद्धतीने राजकारण आता जे चालू आहे त्यातून सर्वसामान्य जनतेला काही साध्य होण्यासारखं नाही आहे. त्या लोकांनी सर्वसामान्य लोकांचा विचार करावा आणि मग राजकारण करावं. कारण हे ते जे तुम्ही करताय हे सर्वसामान्य लोकांच्या वरती अवलंबूनच तुम्ही करत असता. तुम्ही राजकारण जे करता ते, तर तुम्ही सर्वसामान्य लोकांचा विचार करावा आणि मग तुम्ही तुमचं राजकारण करावं, एवढंच मग तुम्ही. राजकारणाचा दर्जा हा खूप खालावलेला आहे, खूपच खालावलेला आहे.
आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आमदार अपात्रतेच्या बद्दल निर्णय देणार आहेत. या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागूनच राहिलं आहे. या पार्श्वभूमीवरच आपण आज सर्वसामान्य कोल्हापूरकरांशी संवाद साधला. यामध्ये अगदी आपल्याला संमिश्र अशा प्रतिक्रिया देखील मिळालेल्या आहेत.
मात्र सर्वसामान्यांच्या मतदानावरच हे सर्व राजकारण सुरू असतं. मात्र सर्वसामान्यांच्या लोकांच्या प्रश्नांकडं या राज्य शासनानं, राज्यकर्त्यांनी, लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं अशा मागण्या देखील यावेळी बोलताना कोल्हापूरकरांनी व्यक्त केल्या आहेत. तर आज सायंकाळी काय निर्णय होतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Live Marathi साठी सद्दाम अली, kolhapur.